पालघर जिल्हा झाला पण मूलभूत सुविधांसाठी आजही नागरिकांना झगडावे लागत आहे. दोन हजार चौदा साली पालघर जिल्हा झाल्यानंतर जिल्ह्यातील लाईट, पाणी व रस्त्यांसाठी कोट्यवधी रुपये निधी आला, परंतु तो केवळ कागदावरच मोठा आकडा दिसतो. प्रत्यक्षात कामांमध्ये मात्र कसूरपणाच दिसतो. पालघरच्या शहराचा व परिसराचा ज्या वेगाने विकास व्हायला पाहिजे होता तसे होताना मात्र दिसत नाही. तर पालघरच्या ग्रामीण भागातील खास करून आदिवासी भागातील गोरगरीब नागरिकांची स्वप्ने फक्त बघण्याचीच भूमिका ठेवायची का असा सवाल उपस्थित होतोय. अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था तर कुठे शहरातील गटारी आणि पिण्याच्या पाण्याची समस्या काही सुटतच नाही. अगदी पालघर जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ताशी हॉटेलसमोर पालघर माहीम रोडवर पडलेला खड्डा गेल्या अनेक महिन्यांपासून पडला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे लक्षच नाही. अनेक वेळा या मार्गावर पडलेल्या या खड्ड्यात अपघात देखील झाले आहेत, ज्यामुळे आतापर्यंत अनेकांना जीव देखील गमवावा लागला आहे. अगदी पालघर शहराला लागून असलेला हा परिसर असून येथील खड्डे बुजवायला सार्वजनिक बांधकाम विभागाला, प्रशासनाला वेळ नाही. कित्येक महिन्यांपासून खड्डा पडला असून पावसाळ्यात मात्र हा जीवघेणा खड्डा ठरत आहे. मग यावर लक्ष तरी द्यायचे कुणी? पहा याबाबत स्थानिक नागरिक काय म्हणत आहेत.
रस्ता आहे पालघर माहीम रोड. हे बघा, इथे एवढा बेकार खड्डा आहे. इथे माझा स्वतःचा ॲक्सिडेंट झालेला आहे. हा पूर्ण रस्ता आहे इथं. बाकी या साईडला एकदम चांगला रस्ता आहे, इकडे रस्ता पण चांगला आहे. फक्त ताशी हॉटेलच्या समोर माहीम पालघर रोड हा एवढा बेकार रस्ता आहे की सगळे ॲक्सिड ॲक्सिडेंट इकडेच होतात. इथे पण परवा एक भाऊ आणि बहीण इकडेच वारले होते, ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि गाडीचं अचानक ब्रेक मारतात, त्याच्यामुळे इथे हा त्रास होतो. हे बघा, सगळ्या गाड्या अशा साईडने जातात आणि इथे स्पीड ब्रेकर पण नस नसल्यामुळे गाड्या एकदम सुसाट येतात आणि गाडी इथे इथनं टर्न मारतात.